नमस्कार. आता स्पर्धेमध्ये जजेस बोलत असतात की सगळ्या स्पर्धकांना एक सांगायचं आहे. काल जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे यांनी स्पर्धेचा नियम मोडला आहे. मी सांगितलं होतं की स्पर्धकांनी एकमेकांना भेटायचं नाही, तरीसुद्धा जानकी रणदिवे या ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवे यांच्या घरी जाऊन त्यांना लाच देताना त्या रंगेहात पकडल्या गेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा एक गुण आम्ही आता इथे कॅन्सल करून तो गुण आम्ही ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवे यांना देत आहे. आता मात्र ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. जानकी आणि ऋषिकेश खाली माना घालून असतात. ऋषिकेश जानकीकडे रागाने बघत असतो. जानकीला काय बोलावं ते समजत नसतं, कारण जानकीच्या चुकीमुळे त्यांचा हा एक पॉईंट गेलेला असतो. सगळे स्पर्धक म्हणतात, जानकी ऋषिकेश रणदिवे अशा कसे वागू शकतात? आम्हाला वाटलंच नव्हतं. आम्हाला वाटलं की त्या प्रामाणिकपणे खेळतायत, पण त्या लाच देऊन खेळतायत. आता मात्र ऋषिकेशला खूपच राग येतो. तेवढ्यात सुमित्रा तिथे येते आणि म्हणते, थांबा थांबा जज साहेब, हे असं काही होऊ शकत नाही. जानकी ऋषिकेश रणदिवे यांनी प्रामाणिकपणेच हा खेळ खेळला आहे आणि प्रामाणिकपणे खेळूनच त्यांनी ते पॉईंट कमावले आहेत, त्यामुळे त्यांचे असे पॉईंट तुम्ही काढून घेऊ शकत नाही. तेव्हा जजेस म्हणतात, मॅडम तुम्हाला काय बोलायचं आहे ते इथे वरती स्टेजवर येऊन बोला. मग सुमित्रा स्टेजवर जाते आणि सगळ्या लोकांसमोर बोलते की जानकी ऋषिकेश रणदिवे हे दोघंही प्रामाणिकपणेच खेळ खेळतात आणि त्याने प्रामाणिकपणेच खेळ खेळून त्यांनी दोन पॉईंट कमावले आहेत आणि दोन्ही राऊंड त्यांनी जिंकले आहेत. ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवे यांना हा आयता मिळालेला पॉईंट त्यांच्याकडून काढून घेण्यात यावा आणि तो परत जानकी ऋषिकेश रणदिवे यांना देण्यात यावा, कारण तसा मी पुरावा आणला आहे. आता पुरावा बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. जजेस म्हणतात, म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या रणदिवे यांनी हा रचलेला सगळा डाव आहे. ते दोघंही खोटं बोलत होते. त्यांनी उगाच जानकी रणदिवे यांच्यावर आळ घेतला होता. तेव्हा स्पर्धक म्हणतात, अरे बापरे, इथे तर मोठा गोंधळच दिसतो आहे. तेव्हा जजेस म्हणतात, थांबा एक मिनिटं, कोणीही काही गडबड करू नका. आता पुरावा बघून आम्ही आता असा निर्णय घेत आहे की जानकी ऋषिकेश रणदिवे यांचा जो पॉईंट आम्ही काढून घेतला होता तो त्यांना परत देतोय, कारण आत्ताच आमच्या हातात सुमित्रा रणदिवे यांनी पुरावा दिलेला आहे आणि ऐश्वर्या आणि सारंग रणदिवे यांना परत यांचे झिरो पॉईंट्स होत आहेत. यांना कोणताही पॉईंट्स मिळत नाही आहेत, कारण त्यांनी सगळं खोटं सांगितलेलं आहे जजेसना. पॉईंट मिळावा म्हणून त्यांनी हा रचलेला डाव आहे, त्यामुळे त्यांचा हा पॉईंट आम्ही आता काढून घेत आहोत. आता हे ऐकून ऐश्वर्या आणि सारंगला धक्का बसतो. ऐश्वर्या मनात म्हणते, काय गरज होती या म्हातारीला इथे कडमडायची, येऊन इथे मोठं सत्याचा विजय करण्याची काय गरज होती या म्हातारीला? राहू दे, ह्या म्हातारीलाच घराबाहेर निघावं लागणार आहे. रस्त्यावर राहायची वेळ येईल ना या म्हातारीची, तेव्हा तिला कळेल. कारण आता जर ही स्पर्धा आम्ही जिंकलो नाही तर कंपनी आणि घर दोन्हीही गेलं मग या रस्त्यावर.
आता सुमित्रा पुरावा दाखवता सारंगला राग येतो. सारंग पुढे जातो आणि म्हणतो, आई तुला काय गरज होती इथे येऊन पुरावा दाखवायची? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाहीतर काय, कशाला आलात तुम्ही इथे? तेव्हा लगेच सुमित्रा ऐश्वर्याच्या एक सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. या बैल माणसाच्या डोक्यात तू असं सगळं भरलंस आणि त्याने तो तसा वागला. त्याला हे कळत नाही की तू तिने तू तिला त्याला जीव द्यायला सांगितलास तरी तो देईल, एवढा मूर्ख आहे, त्याचा जीव जाईल याचा हा विचार करणार नाही. त्यामुळे मला कोणावर अन्याय होऊ द्यायचा नाही. असा फुकट मिळालेला पॉईंट तुम्हाला मी असा पचू देणार नाही. तो माझ्या ऋषिकेश जानकीचा कष्टाने आणि प्रामाणिकपणे मिळवलेला पॉईंट त्यांना मिळालाच पाहिजे आणि तो आता मिळाला आहे, असं म्हणून सुमित्रा तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.